नमस्कार. मोठ्या बाईंना इंदूचा खूप राग आलेला असतो, कारण दिग्रसकरांच्या गादीवर इंदूला बसवण्यात आलेलं असतं. शिक्षण मंडळातून आलेलं पत्र मोठ्या बाईंच्या हातात पडतं आणि मोठ्या बाईंना खूपच आनंद होतो. मोठ्या बाई लगेच ते पत्र लपवतात आणि स्वतःशीच म्हणतात, या कार्टीचं काम आहे का? या कार्टीचं कोणतंही काम मी यशस्वी झालेलं अजिबात चालणार नाही. आता तर तिची नाही ना चांगलीच अगदी वाट लावली तर नावाची मोठी बाई नाही मी. आणि मोठ्या बाईंनी ते लेटर स्वतःच्या कपाटामध्ये लपवलेलं असतं. इकडे मोठ्या बाईंनी मुद्दामून करिश्माच्या हातात एक लेटर देत सांगितलेलं असतं की जा तुझ्या आईला सांग हे लेटर जाळून टाक म्हणून. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, पण या लेटरमध्ये आहे काय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, चल मीच येते तुझ्यासोबत, कारण तुझ्यावरती तर आता माझा विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी आहात तुम्ही सर्व. तेव्हा मात्र करिश्मा बोलते, मोठ्या बाई अहो पण मी सहजच विचारलं. तेवढ्यात मात्र करिश्माला घेऊन मोठ्या बाई इंदूच्या आत्याजवळ आलेले असतात आणि डिरेक्टली तो कागद चुलीमध्ये टाकतात. तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू मोठ्याने बोलते, आत्या आत्या ग कोणतं लेटर आलं का? तेव्हा लगेच इंदूची आत्या बोलते, हो आलं होतं, आता तर तेच लेटर मी जाळलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, आत्या अगं तुला काही समजतं की नाही? असं कसं काय वागू शकतेस तू? अगं तू लेटर का जाळलंस? अगं जरा नीट विचारायचं तरीच ना मला. तू अगं मला विचारू सुद्धा शकली नाहीस का? अगं शिक्षण मंडळातून लेटर आलं होतं ते, असं कसं काय जाळलंस तू? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो हो शांत हो, अगं तिला कुठे माहिती की तुझं मंत्री शिक्षण मंडळातून ते लेटर आलंय म्हणून. तू स्वतःहून लक्ष ठेवायचं होतंस ना. आणि हे बघ हे इंद्रायणी, प्रत्येक वेळेला घरातल्यांवरती अशी ओरडू नकोस, हेच का तुझे संस्कार? तेवढ्यात मात्र तिथे व्यंकू महाराज आलेले असतात आणि व्यंकू महाराज हा सगळा गोंधळ बघतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय काय इथे? अरे केवढा हा गोंधळ, गोंधळ थांबवा पहिला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, गोंधळ घालणारी तुमचीच लेक आहे आणि खरं सांगायचं तर तिच्या पुढे कोणाचं काय चालतं. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज असं नका ना बोलू. मोठ्या बाई तुम्हाला तर माहितीच आहे मी कशासाठी बोलते ती. व्यंकू महाराज तुम्हाला माहिती आहे का शिक्षण मंडळातून लेटर आलं होतं आपल्या शाळेच्या जमिनीसाठी. अहो ते लेटर नेमकं या आत्याने जाळून टाकलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, असं करायची काही गरज होती का? आपल्याला जर का त्यातलं काही कळत नाही तर निदान दुसऱ्यांना विचारावं तरी ना.
पण दुसऱ्यांना विचारलं सुद्धा नाही तुम्ही, असं कसं काय वागू शकता तुम्ही? तेव्हा लगेच इंदूची आत्या बोलते, हे बघा व्यंकू महाराज, मी काही मुद्दामून केलं नाही. खरं सांगायचं तर ते लेटर मोठ्या बाईंनी चुलीत टाकलं, मला माहिती सुद्धा नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडते आणि इंदू मोठ्याने बोलते, मोठ्या बाई तुम्ही हा राग काढलात ना, पण तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती मोठ्या बाई? एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्या मोठ्याने बोलतात, संपलं सर्व. हे बघ, मला काही माहिती नव्हतं ते कसलं लेटर होतं ते. घरात पडलेला कागद दिसला, मी टाकला चुलीत, त्यात काय एवढं? आणि तसंही इंदू, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज स्वतःशी बोलतात, वहिनींशी असं लागण्यात काहीही अर्थ नाही. वहिनीनी ते लेटर नक्कीच जाळलेलं नसणार, ते लेटर वहिनींच्या बेडरूममध्ये कुठे ना कुठेतरी असणारच. आणि व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो, तू अजिबात काळजी करू नकोस इंदू, तू कशाला काळजी करतेस? अगं मला पूर्णपणे माहिती आहे इंदू, ते लेटर तुला भेटणार म्हणजे भेटणारच. कारण का माहिती आहे का इंदू? कारण तू खूप चांगली आहेस, कारण तुला माहिती आहे गोष्टी तुझ्या हातातून कधीच निसटत नाही. विठुराया तुझा पाठीराखा आहे इंदू, त्यामुळे विठुराया कधीच तुला अपयशी होऊ देणार नाही. इंदू प्लीज स्वतःचा विचार करू नकोस, मी तुला सांगतोय ना ते लेटर मिळणार. आणि इंदूचा हात व्यंकू महाराज धरतात आणि तिला तिथून घेऊन जात असतात. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुम्ही असं कसं काय बोलताय, अहो ते लेटर आपल्या हातून गेलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू काळजी करू नकोस सांगितलं ना, चल माझ्यासोबत. आणि तेवढ्यात मात्र मोठ्या बाईंना इकडे खूपच आनंद झालेला असतो. व्यंकू महाराज डिरेक्टली मोठ्या बाईंच्या रूममध्ये गेलेले असतात आणि त्यांच्या रूमची झडती घेत असतात. तेव्हा इंदू बोलते, अहो काय करताय तुम्ही व्यंकू महाराज, मोठ्या बाईंना जर का समजलं ना तर मोठ्या बाई चिडतील. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो, उगाच नको तिथे बोलू नकोस इंदू, मी आहे ना तुझ्यासोबत, काही होणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळं काही नीट होणार म्हणजे होणारच, आणि तुला काळजी करायची गरज नाही, तू फक्त या रूमची झडती घे. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज आणि मोठ्या बाईंनी जर का धिंगाणा घातला तर? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तर मी आहे ना, मी बघेन काय करायचं ते, पण मी तुला सांगतोय तेवढं कर. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंच्या रूमची झडती घ्यायला लागते. तेव्हा कपाटात इंदूला ते लेटर मिळतं.
व्यंकू महाराज आणि इंदू स्वतःशीच ठरवतात की आता व्यंकू महाराज खाली जाणार आणि इंदू मोठमोठ्याने ओरडत येणार. तेवढ्यात व्यंकू महाराज खाली जातात. तेव्हा शकुंतलाबाईंशी बोलत असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई तिथे आलेले असतात आणि म्हणतात, काय हो व्यंकू महाराज, कसला विचार करता एवढा? अहो एवढं लेटर हरवलंय तरी सुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, लेटर हरवलंय ना, त्याची काळजी मी का करू? आणि तसंही त्याची काळजी करायला इंदू आहे की. तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने ओरडत येते, व्यंकू महाराज, व्यंकू महाराज, अहो लेटर सापडलं. तेव्हा मात्र मोठ्या बाईंच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. इंदू ते लेटर घेऊन व्यंकू महाराजांजवळ येते आणि ती व्यंकू महाराजांच्या हातात हा लेटर देते आणि व्यंकू महाराजांना बोलते, हे बघा, हे बघा, हे आहे ते लेटर, घ्या हे लेटर. तेव्हा लगेच व्यंकू महाराज ते लेटर वाचतात आणि इंदूला बोलतात, बघितलंस इंदू, मी सांगितलं होतं ना तुझे कष्ट आहेत ते कधीच वाया जाणार नाहीत, तू अजिबात काळजी करू नकोस, पण तू काळजी करत होतीस. तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, एक कार्टे, तुला हे लेटर कुठे सापडलं, मला नीट काय ते सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, का मोठ्या बाई तुम्हाला काय करायचंय, लेटर कुठेही सापडलेलं असू देत, पण लेटर सापडलं याला महत्व आहे ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई इंदूला बोलतात, हे बघ हे इंदे, नीट काय ते सांगा, लेटर कुठे सापडलं. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, तुमच्या खोलीत. काही तुमचं म्हणणं आहे का? नाही, तुमचं जर का काही म्हणणं असेल तर मला स्पष्ट सांगा, कारण दिसतंय तुमचं काहीतरी म्हणणं आहे म्हणून. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा, उगाच माझ्याशी पंगा घेऊ नका, मी तुम्हाला स्पष्टच विचारते ते लेटर कुठे सापडलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुमच्याच खोलीत. मी का खोटं बोलेन आणि खोटं बोलून काय मिळणार आहे? एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचं वागलायत. वहिनी, तुम्हाला लेटर लपवताना लाज नाही वाटली तर आम्हाला तुमच्या रूमची झडती घेताना का लाज वाटेल? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे व्यंकू महाराज तुम्ही माझ्या रूमची झडती घेतली, व्यंकट भाऊजी तुमची एवढी हिंमत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो माझी एवढी हिंमत, कारण तुम्ही खोट्यासारखे वागलात, आम्ही नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू कर कार्यक्रमाला सुरुवात, अजिबात घाबरायची गरज नाही, आता सगळं काम अगदी योग्य झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून इंदू गावामध्ये शाळा उभी करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.